आज करवीर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं आज आम्ही हायवे प्रशासन जो कागल ते सातारा सहा पदरीकरणाचं हायवेचं काम चालू आहे आणि उंचगाव तेरा गावची नळपाणी योजना, गांधीनगर नळपाणी योजना ही तेरा गावची नळपाणी योजना त्याची लाईन कागल पासून इकडे खाली आलेली आहे. गोकुळशेर गाव असेल, उजळाईवाडी असेल, तर गेल्या महिन्यामध्ये हायवेने आपलं काम करत असताना सापदरीचं तीन ते चार वेळेला ते गांधीनगर नळपाणी योजनेची पाईपलाईन फोडलेली होती. त्यामुळे आपल्या उंचगाव सारख्या त्या ज्या गांधीनगर नळपाणी योजनेवरती अवलंबून असणाऱ्या गावाला तीन ते चार चार दिवस एक एक वेळ पाणी पाईपलाईन फुटली की तीन ते चार दिवस पाणी येत नाही. त्यामुळं पन्नास ते साठ हजार लोकसंख्या असणाऱ्या गावाची अडचण होती. आम्ही हायवे प्रशासनाला आज भेटून विनंती केली की आपलं काम चालू असताना आमच्या पाईपलाईनला धक्का लागता कामा नये, अन्यथा चौदा गावातील तेरा गावातील जी काही योजनेचे अधिकारी जनता आहे त्या जनतेला घेऊन आम्ही या ऑफिसच्या दारामध्ये बोंब मारणार अशा पद्धतीने आम्ही आज त्यांना इशारा दिलेला आहे.